आजही शिवराज्य घडावं, आजही छत्रपती शिवाजीराजा जन्माला यावा असं वाटतो ना, त्यालाही कारण आहे. कारण काय माहिती आहे? कारण काय माहिती आहे? आजचा तरुण, आजचा युवक, अहो आजचा तरुण, आजचा युवक ज्याला छत्रपती शिवाजीराजाचा भक्त व्हावा असा वाटतो ना, तो चुकून छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झालाय. अरे शिवरायांचा मावळा, शिवरायांचा भक्त, अरे शिवरायांचा अनुयायी होण्याऐवजी तो छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झालाय. आणि छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झाल्यानंतर त्याची परिस्थिती बदलली, त्याची परिस्थिती बदलली. आजच्या तरुणाच्या लॉकेटमध्ये शिवाजी, आजच्या तरुणाच्या पॉकेटमध्ये शिवाजी, आजच्या तरुणाच्या शर्टवर शिवाजी, आजच्या तरुणाच्या टी शर्टवर शिवाजी, आजच्या तरुणाच्या अंगावर शिवाजी, आजच्या तरुणाच्या छाताडावर शिवाजी. पण येड्यानं माझ्या छत्रपती शिवाजीराजाला एवढ्या सगळ्यावर ठेवायची काहीच गरज नाही. अरे ठेवायचंच असेल ना, अरे ठेवायचंच असेल ना, तर विचार रूपी हृदयात ठेवायला शिका, जिथं महाराष्ट्रात एकही बलात्कार होणार नाही. पण आमची पोरं विसरली हो. राजा शिवाजींचा कोणता आदर्श गुण म्हणून पुढे उभं करावं हेच आमच्या लक्षात आलं नाही. आणि मग आजची पोरं मोठ्या अभिमानाने गर्वानं म्हणायला लागली, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. अरे येड्या, महाराष्ट्र कुठं गेलाच नाही, महाराष्ट्र आहे त्याच जागेवर आहे, तू फक्त तुझ्या जागेवर उभं राहा, मग तुला कळेल छत्रपती शिवाजीराजाची या महाराष्ट्राला काय गरज आहे. मी टीका करत नाही, आपण आपल्या कपाळावर मस्तकावर चंद्रकोर लावू नका असं अजिबातच सांगणार नाही. प्रत्येकाची आवड आहे, प्रत्येकाची निवड आहे. आपण आपल्या कपाळावर चंद्रकोर जरूर लावा, पण ज्या छत्रपती शिवाजी राजांना स्वतःच्या रक्तानं अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण केलंय आणि ज्याच्या नावाची चंद्रकोर आपण आपल्या कपाळावर लावतो, त्यापुढील प्रत्येक क्षण क्षण छत्रपती शिवाजी राजाच्या विचारांचा अपमान होणार नाही याची जाणीव करायला सुरुवात करा.